गडचिरोली महाराष्ट्राचा सीमावर्ती जिल्हा. अडीच दशकांपासून डाव्या विचारसरणीच्या चळवळीचं सावट असलेला, जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के क्षेत्र जंगलव्याप्त असलेला, वनसंपत्तीनं समृद्ध आणि हिरवाईचं लेणं ल्यालेला महाराष्ट्राच्या नकाशावरचा हा गर्द हिरवा जिल्हा गडचिरोली. मोठं वनक्षेत्र आणि वनकायदे यामुळे या जिल्ह्यात सिंचनाचे मोठे प्रकल्प उभारणे कठीणच होते. मात्र एक हंगामी शेती असलेल्या या भागातील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं तर सिंचन सुविधा हव्यातच. आणि मग या गरजेतून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केवळ गडचिरोलीच नव्हे तर उभ्या महाराष्ट्रासाठी घोषणा केली एका अनोख्या सूक्ष्म जलसिंचन देणाऱ्या अभियानाची, अर्थात जलयुक्त शिवार अभियानाची. लहरी पाऊस आणि सिंचनाची कोंडी यातून राज्याला सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असलेल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आणखीन एक पाऊल पुढे टाकत या योजनांना जोड देण्यासाठी सिंचन विहिरींच्या योजनेला गती दिली. त्या अंतर्गत तब्बल साडेचार हजार विहिरी जिल्ह्यात बांधण्यात आल्या. त्याचा सकारात्मक परिणाम असा झाला की एक हंगामी शेती असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दोन हंगामी शेतीला सुरुवात केली. पर्यायानं उत्पादनात वाढ झाली आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीस लागलं. केवळ शहरीच नव्हे तर ग्रामीण भागाचाही विकास तेवढ्याच गतीनं व्हावा यासाठी परोपरीनं प्रयत्नशील असलेल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ग्रामीण भागासाठी सामाजिक परिवर्तन चळवळीची मुहूर्तमेढ रोवली आणि एका नव्या अध्यायास प्रारंभ झाला. मुख्यमंत्री GramParivartan ही ती अभिनव संकल्पना. नव्या दमाच्या, सळसळत्या रक्ताच्या आणि समाज आणि देशासाठी समर्पण भावनेनं कार्य करण्यास उत्सुक असलेल्या युवकांनी पुढे येऊन ग्रामीण भागाच्या विकासात आपला वाटा उचलावा. ग्राम परिवर्तनात सी एस आर अर्थात सामाजिक बांधिलकी निधीचा विनियोग करून ग्रामीण परिवर्तनास गती द्यावी अशी अपेक्षा आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या या संकल्पनेला प्रतिसाद देत गडचिरोली जिल्ह्यात कुरखेडा, मुलचेरा, एटापल्ली अशा दुर्गम भागासह गडचिरोली या चार तालुक्यात ग्राम परिवर्तनासाठी जवळपास तेवीस ग्रामपंचायतींमध्ये चोवीस ग्राम परिवर्तक युवक संपूर्ण निष्ठेनं कार्य करतायत.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये V S T F मध्ये चोवीस ग्रामपंचायत आणि जवळपास फॉर्टी एट ते फॉर्टी नाईन आपले रेव्हेन्यू विलेजेस सम्मिलित आहे. अंगणवाडी आणि शाळाला सोलर करणे, त्याच्या व्यतिरिक्त स्पेशल प्रोजेक्टमध्ये solar based community lift irrigation project, एक आमचे नागरी म्हणून ग्रामपंचायत आहे तिथे लाईव्हलीहूडमध्ये मशरूमचा एक प्रोजेक्ट, नंतर जांभूलखेडामध्ये मायनर फॉरेस्ट प्रोड्यूसवर बेस्ड प्रोजेक्ट आहे, जे आपण असं म्हणू शकतो की खूप क्रिएटिव्ह आणि एक ठळक वैशिष्ट्य या प्रोग्राममधून डेव्हलप झालेलं आहे.
शासनाच्या विविध लहान मोठ्या योजना, त्यांचा लाभ घेण्यासाठीच्या आवश्यक बाबी, योजना समजावून सांगून त्यांचा लाभ घेऊन आपला विकास कसा साधता येईल असं महत्त्वाचं आणि अतिशय मोलाचं काम हे ग्रामपरिवर्तक सेवाभावातून आत्मीयतेनं करीत आहेत.
शाश्वत विकासाची ध्येय गाव विकासामध्ये वापरणे आणि त्याचा गावाच्या विकासासाठी उपयोग करून घेणे हे मुख्यमंत्री ग्रामपरिवर्तक म्हणून काम करत असताना शक्य झाले. याचा गावाला आणि माझ्या स्वतःच्या शैक्षणिक प्रक्रियेला खूप मोलाचा फायदा झाला.
ग्राम सामाजिक परिवर्तन अभियान या माध्यमातून आम्ही इथं तिथं व्हिडिओ वगैरे पाहून याच्यातून आम्ही हा म्हणजे दारू बंद करण्याच्या मागे लागलो. तर गाव आता सध्या ठीक आहे.
ग्रामीण भागातील तळागाळातील जनसामान्यांना उपजीविकेच्या संधी उपलब्ध करून देणं, त्यांना रोजगाराच्या दृष्टीनं स्वयंपूर्ण करणं, इथपासून त्यांचं आरोग्य, महिला कल्याण, अंगणवाड्यांचा विकास, जलयुक्त शिवार, स्वच्छता अशा विविध क्षेत्रात ग्रामीणांना मदत करत ग्राम परिवर्तनाची चळवळ या सेवाव्रती तरुण ग्राम परिवर्तकांनी एका वेगळ्याच उंचीवर नेली आहे.
शासनाने दिला सोलर पंप, त्याच्यामुळे आमचा यंदा थोडा फायदा झाला. मुख्यमंत्र्याचे आमचा धन्यवाद.
भारत हा खेड्यांचा देश आहे. खेड्याकडे चला हा संदेश देणाऱ्या महात्मा गांधीजींची एकशे पन्नासवी जयंती आपण साजरी करतोय. तोच संदेश आज प्रत्यक्षात साकारतोय या ग्राम परिवर्तकांच्या कार्यातून. ग्रामविकास आणि परिवर्तन या दोहोंचा उत्तम मेळ साधलाय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री GramParivartan या अभिनव आणि अभूतपूर्व संकल्पनेनं.